नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. 1 एप्रिलचा बाजार बघतायत मित्रांनो 2025. आज आपण म्हशीचा बाजाराचा व्हिडिओ घेणार आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पेजवर पाहत असताना तर फॉलो करा. भैया, काय सांगितले म्हशीचे? 65. घरगुती आहे दादा का व्यापारी असतो? घरगुती. कोणत्या गावचं आहे दादा? गेवराईचं आहे. बरं, दुधाचं वगैरे काय सांगताय तिचं? दोन्ही टायमाचं मिळून 5 लिटर आहे. किती दिवस झालेले तिला वेलेली? 5-7 महिने लागलेली आहे का आता?
हा, 5-7. लागली 3 महिने.
चेक करून आहे? चेक करून आहे.
चेक.
किती सांगतोस म्हणला?
65,000.
65,000 सांगायला. ती बी तुझ्यावाली आहे का दुसऱ्याची? तुझा मोबाईल नंबर सांगा असला तर.
76 66.
76 66 16 21 21.
16. 21 21.
प्रॉपर गेवराईमध्ये राहिला. म्हणजे काय घरची म्हैस आहे का घरी आणखीन म्हशी आहेत विक्रीला? अच्छा, म्हणजे सगळ्या अशा गवळारू जातीच्याच आहेत का? बर, गवळी आहे का? बरं. मामा, ही काय कितीला घेतली? काय 85ला घेतली. पहिल्या येताना आहे का?
पहिल्यांदा पहिला रोज.
पहिला रोज. बोली कशा कशाची घेतली?
सगळीच बोली.
सडाची, अंगाची?
सट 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 अंगार पाडलेली ते सगळं.
येल्यावर पैसे असतील ना काही? आता काही दिले असतील, काही येल्यावरची असन.
हा, येल्यावर.
बर बर, 85ला घेतली.
85.
तर पाहताय मित्रांनो, असा सध्या बाजार भाव चालू आहे मशीनचा. 85,000 रुपयाला मामाने खरेदी केलेली मुर्रामध्ये. कोणत्या गावचे आहेत मामा? हा,
माधव पसली वंजारवाडी.
मादळमोही जवळची वंजरवाडीचे. ओ व्यापारी, ओ म्हशीचे व्यापारी, काय सांगितले म्हशीची किंमत?
तिचे 80,000.
80,000. किती दिवस टाइम आहे काय?
तिला 9 दिवस बाकी यायला तारखेनुसार.
कित बरं, किती वेळ येत आणि?
ही पहिल्या हाताने.
पहिलं रुई. बरं, बोलीत राहील ना सगळ्या अंगाच्या साडाच्या?
हो. हो, सगळ्या बोलीत.
बरं, हे जे काय सांगितले 2 नंबरची जे
ही पार्टी.
पार्टी, हे जे काय सांगितले?
तिचे 70,000, 5 लिटर. नाही लागली.
70,000 रुपये सांगतात मित्रांनो. पार्टी आहे. किती दिवस
सोडू का?
हे जे सांगा एकदा. थांबा थांबा, सोडू नका. हे जे काय सांगितले?
तिचे 1,20,000.
1,20,000. हिला किती दिवस टाइम आहे?
8 दिवस बाकी तिला.
8 दिवस बाकी आहेत. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
9307.
9307.
55.
55.
64.
64.
88.
88. आणि दाखवा त्यांना.
ओ व्यापारी, किती म्हशी आणल्या आज?
7 आहे.
7 आहे. कोणत्या कोणत्या आहेत? किमती सांगा जरा आता. त्या सगळ्या तुमच्याच आहेत? बरं, इथून सांगा, इथून. हे जे काय आहे? किती दिवसाची आलेली आहे?
तिचे 65,000 महिन्याची आहे.
पार्टी आहे?
हा, महिन्याची आली.
65,000 सांगाय. ही मधली
मधली ह्यांची बोलली
सांगा हो व्यापारी, त्याची किती?
ते किमती सांगत आहे.
इथे सांगा 65.
65,000. किती दिवस टाइम आहे?
8 टाइम आहे.
8 दिवस टाइम आहे. 2 मिनिटं थांबा मामा, 2 मिनिटं थांबा. त्याचे काय सांगितले?
हिचेच 90,000.
90,000. पहिल्यांदा
हा, पाहिलं.
खाली झालेली आहे काही?
हा, खाली झालं.
दुधाच काय सांगता येईल?
7 निघत आहे 7.
पुढची?
तिथे सांगायला 75.
75,000 आहे.
का पण आहे ते?
गाभण आहे. त्याच्या पुढची?
ती दिली आता 52ला.
52,000 रुपयाला दिली. त्याच्या पलीकडची?
तिथे 90,000 सांगितलं.
90,000 सांगायला. बरं, नंबर सांगा.
9834 46 39 00.
हा हा ठीक. ए भैया, काय सांगितले रे म्हशीचे? हा, कोणाची आहे म्हैस? शेतकरी का व्यापारी? अ मामा, म्हशीचे काय सांगितले? 1 लाख. घरगुती आहेत का व्यापारी आहेत का शेतकरी? व्यापारी आहेत. कोणत्या गावचे आहेत? आहेरची चुले. आज किती म्हशी आणल्यात? म्हशी किती आणल्यात विकाय? हे दोन. हिचे काय सांगितले? 80,000. हे किती दिवस टाइम आहे? 15 दिवस. मोबाईल नंबर सांगा तुमचा असला तर. ऐकू आहे ना मला. 9421 57 29 19 52.
मामू हिचे काय सांगितले? कोणाची आहे म्हैस? 55,000. बर, दुधाचं काय सांगता येईल? 5 लिटर. म्हणजे गाभण बी 4 महिन्यात तपासून आहे. बर, ही बी तुमच्यावाली? हिचे काय सांगतात? 65,000. ते बी आहे का चेक करून? सध्या 8 लिटर दूध आहे, चेक करून आहे का? गाभण नाही. दुधाची बोली आहे 8 लिटरची. बर, सांगा नंबर, कोण नाही व्यापारी ती म्हशीचे?
99 21 20
99 21 20 76 64. कोणत्या गावचे आहेत?
आयर वाय का
आहेर वायगाव. तर पाहताय मित्रांनो, अशा म्हशीचा बाजार आहे सध्या हिरापूरचा. व्यापारी काय सांगितले याचे? 1 लाख रुपये सांगतात. किती म्हशी आणल्यात आज विकाय? 3 आणलेले आहेत. यायलेले किती दिवस झालं? 15 दिवसाचे. दुधाचं काय सांगता येईल? 10 लिटर पक्की बांधी. व्याताला किती असन बरं ही? तिसऱ्या व्याताने. बर, मधलीची काय सांगितले?
2 महिन्याची लागण आहे.
2 महिन्याची गाभण आहे.
5,000.
65,000. सध्या दूध बीत काही?
5 लिटर दूध आहे.
सध्या दूध आहे, खाली काहीच नाही.
खाली काय?
बर, पलीकडची काय सांगितलं?
8 लिटर दूध आहे, 90,000.
किती लिटर?
8 लिटर.
8 लिटर दूध आहे. आणि किती सांगाय म्हणले?
90,000.
90,000. खाली काय आहे तिच्या? हे अलीकडचं बांधलेलं. बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9325.
मोठ्याने सांगा जरा.
9325 49 7903.
हा. हा. कुणाची आहे म्हैस?
त्यांच्यावर.
तुमचीच आहे का? काय सांगितले?
ही आपल्यावली.
मग तिचेच विचारतोय ना.
हा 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 मग ही आपल्यावली.
घेतली का? ही काय आणली?
ही काय आणली?
काय सांगतात?
तिचे 70 सांगतो.
70. किती दिवस टाइम आहे?
7-8 दिवस घेईल.
7-8 दिवस.
8 दिवस.
दुधाला कशी चाललेली?
दुधाला 7-8 लिटर चालले, 8.
7-8 लिटर. बाप्या बघ, म्हैस जमत असली तर आपल्या ओळखीची, काही अडचण नाही. तुला जमत असली तर बघ. बाप्या व्यवस्थित बघ, काय अडचण ना पैशाची बी. तू बघून घेणीस तर मला फोन कर. काय व्यापारी तर कोण आहे म्हशीचं व्यापारी? कोण आहे म्हशीचं व्यापारी? दादा काय सांगितले हिचे?
कोणचे हिंचे घ्यायचे
हिचे तुमच्या कोणत्या आहेत?
आपले सगळे आपलेच येतात.
बरं, सगळ्याचेच सांगा ना मग. हिचे काय सांगितले नंबर 1 चे?
ते 1.10.
1.10. गाभण किती दिवस मग टाइम आहे?
आता जवळ आलेली का 8 दिवस.
बरं, हे 2 नंबर गावरान.
2 नंबर वेलेली 8-9 दिवस झाले आता.
9 दिवस झाले. दुधाचं काय सांगता येईल तिचं?
दूध तिला 7 लिटर चालू आहे सध्या. 9 लिटरची बांधी रे बांधी देणार.
9 लिटरची बांधी देणार. सध्या 7 चालू आहे, पण 9 लिटरची.
7-8 दिवस झाले वेलेली. मागच्या वेळेला 8 पिळलेली, 9 लिटर ह्या वेळेला चालते.
अच्छा, 9 लिटर चालते. बरं, हे जे
तिचे 1 लाख रुपये.
1 लाख रुपये सांगा. किती वेळ येताना असं?
ती दुसऱ्यांना 6 10.
हे जे काय सांगितले, ही पार्टी दिसते, किती दिवसाची आणि सध्या काही लागली वगैरे नाही?
ही पार्टी आहे. 3 महिने झाले वेलेले. सध्या 5 लिटर दूध आहे. नाही लागलेलं नाही काय.
5 लिटर दूध आहे फक्त.
अडीच अडीच लिटर एक आहे.
बर, ही पलीकडची मोठी
ती पलीकडची तिचे 1 लाख रुपये सांगायला 90,000 रुपयाला तिचा व्यवहार झाला आता.
झालाय.
हा,
बर, हे पाठीमागे हे यांच्या मामाच्या, हा तिचे काय सांगितले?
ती मोठी आहे. तिचे 1,20,000 रुपये.
1,20,000. तिचं दुधाचं काय सांगता येईल?
तिचे दूध 12 लिटर आहे मागच्या वेळेचं.
मागच्या व्यताचं 12 लिटर आहे. बर, बाकी बोली कशा कशा देत होतो आपण?
अंगाची, सडाची, परत बाकी दुसरे जे अंधारातले बट्टे आहेत, सगळ्याची बोली.
हा, सगळ्याची बोली.
हा, आपण सायदापूरचे.
कोणत्या गावचा आहे भैया तू? सैदापूरचा आहे.
हा.
बरं, घरून बी अशा पक्क्या गॅरंटीवर म्हशी देतो का तू?
हा, 100%.
ठीक आहे, तुझं नाव, गाव, मोबाईल नंबर सांग.
माझं नाव अभिषेक ज्ञानेश्वर दातकीळ, राहणार सायदापूर.
हा, मोबाईल नंबर.
Mobile number 8805338697.
Okay, तर मित्रांनो ह्यो
जातीच्या गावरान म्हशी सगळ्या भेटतात आपल्याकडे, काय अडचण.
मग दोन्ही म्हशी अवेलेबल असतात. तर मित्रांनो ह्याला डायरेक्ट तुम्ही भैयाला फोन करून म्हैस जर खरेदी करायची असेल तर डायरेक्ट म्हशी खरेदी करू शकता. कंटिन्यू भैया हप्त्याकाठी कोणते कोणते बाजार करतो तू
हिरापूर आणि नेकनूर.
विक्रीसाठी?
हा, विक्रीसाठी.
आणि खरेदीला समजा बाहेर असते का खेड्यापाड्या?
खरेदीला सगळ्या शेतकऱ्याकडून, खेड्यापाड्यावरच्या म्हशी. हा हा,
खेड्यापाड्यावरच्या बी म्हशी असतात. आणि बाजारात म्हणलं तर दोनच, हिरापूर आणि नेकनूरला विक्रीसाठी.
दोन आणि नेकनूर. हा.
ठीक आहे, तर मित्रांनो पाहताय तुम्ही, याला इनडायरेक्ट कॉल करून तुम्ही यापैकी कोणतीही जर म्हैस आवडली तर भैयाला कॉल करून तुम्ही खरेदी करू शकता. चल, धन्यवाद, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व शेअर मात्र करा विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. चल.